नमस्कार मैत्रिणींनो, सुनीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं तुम्हाला कोथिंबीर वडी दिसत असेल, तर आज कोथिंबीर वडी बनवली होती. त्यासाठी घेतली एक जुडी कोथिंबीर. बाजारात आता भरपूर प्रमाणात मिळत आहे, त्याच्यामुळं म्हटलं करावी कोथिंबीर वडी. मग ती स्वच्छ धुवून घेतली आणि चाळणीत निथळायला ठेवली. चांगली निथळून घेतल्यानंतर अशा प्रकारे ती बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर वडी करताना कोथिंबीर अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण वाटण्यासाठी 5-6 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी जिरी घेतलेली आहे. आता मिक्सरमध्ये आपण ती जाडसरच वाटून घेणार आहे. अशा प्रकारे आपण ती वाटून घेतली आहे. एका मोठ्या भांड्यात चिरलेली कोथिंबीर आणि त्याच्यावर एक मोठी वाटी बेसन टाकलेलं आहे मी. त्यानंतर 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली वडी अगदी कुरकुरीत होते. आणि आता आपण त्यात वाटलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकणार आहे. त्यानंतर एक चमचा हळद टाकणार आहे आणि 2 मोठे चमचे तीळ आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडे थोडे पाणी करून हे पीठ भिजवून घेणार आहे. यामध्ये थोडं थोडेच पाणी टाकायचे आहे. त्यानंतर चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. इकडे मी पातेल्यामध्ये वड्या स्टीम करण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे भिजवलेलं पीठ चाळणीत थापून घेणार आहे. अशा प्रकारे मी व्यवस्थित ते थापून घेतलेलं आहे. जास्त जाडसर करायचं नाही आहे. आणि त्यानंतर उकळलेल्या पाण्यावरती आपण ही चाळण ठेवून द्यायची आहे. मोठ्या गॅसवर 10 मिनिटांनंतर हे आपण ठेवलेलं पीठ चांगल्या प्रकारे शिजतं. त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मी त्याच्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. इतपत जाडसर आपण वड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या वड्या मी चौकोनी आकारात मस्त कापून घेतलेल्या आहेत. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झाल्यानंतर आपण ह्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि तयार आहे आपली कोथिंबीर वडी.